नमस्कार, gharchi_athvan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी कडीपत्त्याची चटणी बनवणार आहोत गावाकडे. त्यासाठी मी कडीपत्ता घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तुम्ही तोडून घेते असं, म्हणजे पानं काढून घेते. तर आता आपण आधी थोडंसं तेल घालून घेऊया. मी हे शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहेत, हे बघा, छान परतून घेऊ. आता हे शेंगदाणे भाजलेत आपले, काढून घेते मी. थोडंसं जिरं, त्यानंतर मिरची, लसूण आणि तीळ मस्त परतून घेऊ. आता आपण तेही काढून घेऊ. थोडंसं अजून तेल घालू आणि हा सगळा कडीपत्ता आपण ह्याच्यात घालूया छानपैकी. छान चटणी असते ही, बहुगुणी अशी, हिवाळ्यात नक्की करून खा. तर हे मस्त असं भाजून झालंय, आता काढून घेते. तर आता आपण ह्याच्यात मसाला घालू. लाल तिखट, हा तिखट मसाला आहे, हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर चवीनुसार आणि मस्त अशी खलबत्त्यात वाटून घेऊ. तर छान अशी ही वाटून घेऊ आपण. थोडी थोडी घ्या, कारण पूर्ण एकदम वाटणार नाही. तर मस्त ही चटणी वाटलेली आहे. आता मी ती मस्त काढून घेते. तांदळाची भाकरीसाठी आपण एक वाटी पाणी घेतोय. आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. पाणी बॉईल होऊ द्या. तर आता आपला पाणी बॉईल झालेला आहे. मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. एक वाटी जर पाणी असेल तर एक वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मस्त असं उकड काढून घेऊ. तर आता आपली हे उकड झालेली आहे, मस्त काढून घेते. तर आता मस्त हे थंड झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया त्याला. तर आपलं हे मस्त असं मळून झालेलं आहे गोळा. आता भाकरी थापू. तर आता मस्त अशी थापून घेऊ.
तर आपली ही मस्त अशी रोटी झालेली आहे, हे बघा. तर आता ही पलटी करून घेऊ आपण. तर आता ही आपली मस्त अशी झालेली आहे भाकरी. तर आता आपण चपाती बनवतोय. मीठ टाकूया, थोडंसं तेल. पाणी टाकून मिक्स करून घेऊ. तर आता आपली ही मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. 10 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. मस्त अशी चपाती भाजून घेऊ दोन्ही साईडनं, तेल भरपूर. तर आता आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत मस्त अशा छानपैकी. तर ह्याच्यासोबत मस्त चटणीसोबत मी चपाती आणि भाकरी केलेली आहे छान अशी.